भगवान की जय. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. गजदंत मोडिले लवलाहे वरिल्या ताडिती त्याची धाये. शुंडा पळो पिळोनिया पाहे कुंभस्थळे फोडिती.
श्री संतांच्या या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. पुण्य पावन पवित्र असणारी कोकलेगाव नगरी आणि पवित्र नगरीमध्ये पवित्र असणाऱ्या मारुतीरायाच्या दरबारात पवित्र असणारी ही रामकथा चालू आहे. सज्जनो मायबापो, कथेचा अनुसंधान इथपर्यंत आलेला आहे बरं काय. हत्तीवर आलेले ते राक्षस लोक आणि मग ते वानर लोक काय करत होते, त्या हत्तीचे असणारे दात पाडत होते आणि दात पाडून असणारा मायबाप हो त्या असणाऱ्या त्या ठिकाणी त्या राक्षस लोकांना मारत होते. अशा प्रकारचा असणारा मार अनिवार्य असणारा वानर लोकांचा होता बरं काय.
पुच्छी धरून या वारण जग गगनी देती भिरकावून. त्याचे लक्ष धरून दुसरा गज भिरकाविती.
सज्जनो मायबापो, शेपटाला धरायचा आणि गर्र फिरवून आकाश मार्गाने फेकून द्यायचा आणि तेच लक्ष बघून दुसरं सुद्धा वानर लोक तशा प्रकारचं कार्य करायचं. आणि म्हणून असणारे हे युद्ध भयानक असणारे घनघोर असणारं होऊ लागलेलं आहे बरं काय. आता हे पहिलंच युद्ध आहे बरं काय रामायणातलं. कुठलं? रावणाच्या पार्टीचं आणि रामाच्या पार्टीचं. मायबापो अशा प्रकारचं असणारं युद्ध चालू आहे. बोला
आयशे लक्षाचे लक्ष वारण गगनी करिता ती भ्रमण. एक तुरंग पायी धरून स्वारा सहित आपटिती.
सज्जनो मायबापो, वारण असणारे असं लक्षाच्या लक्ष आकाश मार्गानं त्या ठिकाणी फिरू लागलेले आहेत बरं काय. काही जण पा पायाला धरायचं आणि वर फेकून द्यायचं हे असणारं कार्य करू लागलेत. म्हणजे ताकद होती मायबापो आणि ताकदीच्या जीवावर हे कार्य करायलेत मायबापो. आता आपल्याला पोती ऐकाय बसाय सुद्धा ताकद राहिली नाही, लई कठीण आहे मायबापो. म्हणून बारकाईने चिंतन करून असणारं त्या ठिकाणी कोणतं कार्य कधी करावं हे तुम्हा आम्हाला कळालं पाहिजे. पण मायबापो आपल्याला लई उशिरा कळालंय आणि उशिरा कळला कळाल्यामुळं आपल्याला थोडंसं जड चलय. बोला
वृक्षमंडित पर्वत रथावरी टाकीती अकस्मात.
वा वा.
रथ सारथिया समवेत पिष्ट होती तया धाये.
सज्जन मायबापो, मोठा वृक्ष घ्यायचं आणि त्या ठिकाणी ते वृक्ष असणारं रथावर टाकायचा. रथावर टाकल्यावर रथावर बसलेला योद्धा, रथावर बसलेला सारथी आणि रथाचे घोडे, रथ सर्व चकणाचूर व्हायचं बरं काय, सगळं पिष्ट होऊन जायचं. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणची झालेली आहे मायबापो. हो बोला
असो तीन राती तीन दिवस युद्ध झाले आसमास.
वा वा.
सुराचे अवतार किंग पुरुष लोटिले राक्षस माघारे.
सज्जन मायबापो, असं म्हणजे तीन दिवस तीन रात्र युद्ध चालू झाले मामा.
बारकाईनं चिंतन करा. तीन दिवस तीन रात्र युद्ध चालू झालंय तरी थकले का महाराज? वानेर लोक थकले नाहीत. शेवटी राक्षस लोक हारले आणि राक्षस लोक तिथून वापस जाऊ लागले. आता आम्हाला एक रात्र सुद्धा जागणं म्हणजे कठीण आहे. आणि आता तर तुमच्या कमिटीचा असा विचार आहे, पुढे असणारा आपल्या कोकलेगाव नगरीमध्ये शक्ती करायचा विचार आहे. तेव्हा मात्र माय आपल्याला तर रात्रभर दैवायोगानं जर शक्ती केल्या तर रात्रभर शेती राहावं लागते बरं काय. आज तरी अकरा साडे अकरा बारा वाजे तर होऊन जाते, पण उद्या मात्र त्या शक्तीच्या दिवशी मात्र फार कठीण आहे. बोला
आयशे देखुनी वीर धूम्राक्ष रथाडू रूढ धावे रणदक्ष.
वा वा.
तेने निजबाने लक्षानुलक्ष वानर वीर पाडिले.
सज्जनो मायबापो, अशा प्रकारचं बघितलं आणि धूम्राक्ष नावाचा एक प्रधान होता, त्यानं रथारूढ झाला आणि रथारूढ होऊन समोर आला. लक्षानुलक्ष एवढे वानर लोकांना माराले महाराज. काय सामर्थ्य असेल, काय ताकद असेल महाराज, तेवढी ताकद असणारी त्या धूम्राक्षात होती. आता काय होते ऐका महाराज.
शिळा पर्वत एक सरी कपिटा किती धूम्राक्षावरी. परितो चपळ बाणधारी पिष्ट करुणी टाकीत.
सज्जनो मायबापो, सर्व वानर लोक शिळा पर्वत असणारं धूम्राक्षावर टाकत होते, पण तो फार चतुर होता, फार हुशार होता आणि फार ताकदवान होता. एकाच बाणानं त्याचं पिष्ट करायचं होतं महाराज. एवढी ताकद त्या धूम्राक्षात होती बरं काय. आलेला शिळ, आलेला दगड, आलेला पर्वत पिष्ट होत होता. बोला
असंख्यात वानर गण धूम्राक्ष मारिले न लागता क्षण.
वा वा.
कपीचे भार पळून पराजय पावले.
असंख्यात असणारे वानरगणांना त्या ठिकाणी धूम्राक्ष लोकांना मारलं धूम्राक्षानं, आणि म्हणून वानर भार असणारं पळू लागले. मायबाप हो, मार बसला, आपलं सैन्य जर पळू पडू लागलं रणांगणात तर बाकीचे सैन्य पळून जाते. तशा प्रकारची अवस्था झाली आणि वानर लोक पळालेत. आता पळाल्यावर काय होते पुढच्या वेळेत महाराज?
उने देखताची सत्वर वेगे धावला रुद्रावतार. उचलून या गिरीवर धूम्राक्षावरी टाकीला.
सज्जनो मायबापो, रुद्रावतार अकरावा रुद्रावतार म्हणजे मारुतीराय आहेत बरं काय. आणि मग उन्ह बघितलं, उन्ह म्हणजे कमीपणा. मग मारुतीरायाने धावलं, मोठा असणारा वृक्ष उचलले आणि धूम्राक्षावर धावत जाऊन काय केलंय महाराज पुढच्या वेळी?
अश्वसारथी रथ चूर्ण पर्वताखाली झाले जाण.
वा वा.
धूम्राक्ष चपळ उड्डाण करून गेला एकीकडे.
सज्जनो मायबापो, मारुतीरायानं अश्व सारथी रथ बर काय एवढ्या लोकांना पर्वतानं चूर्ण केलंय, पण धूम्राक्ष मात्र लई चतुर होतं महाराज, लई चपळ होतं. त्यानं सर्र उड्डाण केलंय आणि रथाच्या खाली उडी मारले आणि उडी मारल्यावर त्या ठिकाणी काय होते पुढच्या वेळीत महाराज?
मग शूळ होऊन ते अवसरी धूम्राक्ष धाविनला मारुतीवरी.
वा वा.
मारावया सरपारी आळिका जैसे चपेटे.
सज्जनो मायबापो, सूळ घेतला आणि सूळ घेऊन मारुतीरायाला मारायला निघालेला आहे धूम्राक्ष. इथं एक उदाहरण दिलंय, आळी असणारी गरुडाला मारायला निघाली म्हणून. मारता येईल का मायबापो?
मारता येईना. तुम्ही आम्ही जर बारकाईनं चिंतन केलं तर या प्रकारचा विचार करावा महाराज. आम्हालाही कधी कधी असा विचार येते आणि मग त्यावेळेस चटकुन्या रामायणाची आठवण करावा आणि मग आठवण केल्या केल्या आतला जो काही अहंकार आहे तो नाहीसा करावा. तशा प्रकारची अवस्था या धूम्राक्षाची झाली. काय केलंय महाराज बोला.
वारणावरी धावे मग मृगेंद्र तैसे आवेशे वायुपुत्र. मुष्टी घाते त्याचे शिर मृत्तिका घट वत चूर्ण केले.
राजा रामचंद्र भगवान की जय. सज्जनो मायबाप हो, ज्याप्रमाणे असणार त्या ठिकाणी हत्ती असणारा सिंहावर धावत जाते तशा प्रकारचा धूम्राक्ष आला. पण मारुतीरायाने एकच बुक्की दिले. बुक्की दिल्या दिल्या धूम्राक्षाचा प्राण निघून गेला महाराज. मर्तिका घट, मर्तिका घट म्हणजे मातीचं केलेले मडकं आहे, ते जर वरून खाली टाकलं तर त्याचे तुकडे होतात. तशा प्रकारचं रा त्या धूम्राक्षाचं असणाऱ्या शरीराचे तुकडे झाले. बोला.
गजाशी पर्वत पात झाला की महावृक्ष उन्मळीला, तैसे धूम्राक्ष पाडिला गत प्राण होऊनिया.
सज्जनो मायबापो, गजासी पर्वत राहिला, जसं काय आकाशातून किंवा पर्वताहून असणारा एखादा हत्ती उचमळून पडला किंवा मोठा वृक्ष असणारा खाली पडलाय, तशा प्रकारचा या धूम्राक्षाचा देह पडलाय. बघा मायबापो, एवढा आगडचा तगडधूम धूम्राक्ष होता, पण मी मरावं लागले. मरण हे सगळ्यालाच आहे मायबापो, तुम्हाला आहे, आम्हाला आहे, रावणाला होतं, अनेक सगळ्याला होतं, पण मरावे परी कीर्तिरूपी उरावे. मरण अटळ आहे, मरण कोणाच्या बापाला चुकलं नाही, पण मेल्यावर सुद्धा आमची कीर्ती जगात राहावं. तर त्या ठिकाणी या जीवाचं हित होते महाराज. मग नुसतं मेल्यावर जर लोक म्हणले सनी गेली गावची म्हणले तर लय अवघड आहे महाराज. बोला.
धूम्राक्ष पडताची तात्काळ पळू लागले घायाळ.
वा वा.
जैसे मना कळिता बळ इंद्रियाचे न चले काही.
सज्जनो मायबापो, धूम्राक्ष पल्ल्या पल्ल्या सगळे घायाळ लोक पळाले. बर काय मायबापो, जसं मनाला जर आकळलं, दहा इंद्रियाचा राजा म्हणजे मन आहे, मन पंचक इंद्रिय मायबापो. आणि म्हणून आपण जर मनाला आवरल्या, मन महत्वाचं आहे. मन ओढाय ओढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकल हाकल परी इथं येतं पिकावर. सज्जन व मायबाप हो, आपल्याला ही कविता होती बरं काय बाईना बहिणाबाई चौधरीची. आणि मन असणारं हे ओढाळ आहे, दहा इंद्रियाचा राजा आहे. आणि म्हणून मनाला जर आवडलं तर सर्व इंद्रिय एका जागी येतात. तशा प्रकारचं असणारं हे धूम्राक्ष मेल्यामुळं सगळे सैन्य असणारे पळू लागलेले आहेत.
जेथोनी मन उडे निश्चिंती तेथे कैशी राहिली प्रीती.
वा वा.
की देखिनियाच्या गती नेत्र गेलिया मावळे.
सज्जनो माबापो, जिथून प्रीती गेली त्या जिथून असणारं मनाची प्रीती निघून गेली तर तिथं राहील का? राहणार नाही. बरं काय काय म्हणलंय,
जेथोनी मन उडे निश्चिंती
जेतुनी मन उडे निश्चिंती, ज्या वस्तीहून मन जर उडालं तर तिथं फिरती राहते काय महाराज?
ते तिथे कैसी राहिली प्रीती.
राहीना. बरं काय मन असलं तर मन मन काय म्हणलंय, मन चंदा तो कटोरी में गंगा. आणि म्हणून असणार त्या ठिकाणी बाकीची गती कोण्याही कामाची नाही. नेत्र असणारे त्या ठिकाणी मावळतात, तशा प्रकारचं असणारं सांगू लागलेलं आहे. बोला
तैसा धूम्राक्ष पडता ते काळी घायाळे लंकेत प्रवेशली.
वा वा.
रावणे वार्ता ऐकली हृदय वाढली परमचिंता.
आणि तशा प्रकारचं हे धुम्राक्ष पडलं, घाया लोक लंकेत गेले आणि लंकेत जाऊन रावणाला सांगले. रावणाला चिंता चालू झाली, मायबापो चिंता तू रावण झालाय, आता काहीच गोल लागणं आले, कशी अवस्था, चिंता का लागली? कारण चुकली यावर मग फेरा पडे. रावण चुकलाय म्हणून चिंता लागली मायबापो, आणि म्हणून तुम्ही आम्ही चुकायचं नाही बरं काय, आणि अचूक असणारं संधान साधायचं आहे, अशा प्रकारचं सांगू लागलेले आहे. बोला
मग दळ भारशी वज्रदृष्टी दशमुक्तयाची आज्ञा करी.
वा वा.
तो समरभूमीशी झडकरी येता झाला वात वेगे.
सज्जनो मायबापो, मग असणार दळभार असणार सिद्ध केलं. वज्रद्रष्टाला दहा तोंडाचा रावण असणारा आज्ञा केलाय महाराज, बरं काय. आणि आज्ञा केल्यावर समरभूमीवर तो वज्रद्रष्टा नावाचा राक्षस आलाय, येऊन काय करते पुढच्या वेळेत महाराज?
वानर ते समयी वा, वानर राक्षस ते समयी मिसळले एक ठाई.
वा वा.
वानर वीर राक्षस मही प्रेते करुणी पाडिले.
सज्जनो मायबापो, वानर आणि राक्षस लोक एका जागी मिळाले आणि एकमेकावर तुटून पडले आणि घनघोर असणारं युद्ध होऊ लागलेलं आहे. बोला
रथारूढ वज्रदृष्टी हरिदळी मिसळला झडकरी. दोन लक्ष कपी भूमीवरी प्रेते होऊनी पडिले.
बोला. सज्जनो मायबापो, रथारूढ असणारा वज्रद्रष्टा झालाय बरं काय, आणि ते हरिदळी मिसळला झडकरी, म्हणजे त्या वानर लोकांमध्ये मिसळलं महाराज. दोन लक्षे कपी भूमीवरी प्रेतवत पाडिले, दोन लाख राक्षस वानर लोकांना तिथं जमिनीवर पाडलं महाराज. बोला
आयशे देखुनी वाळी सुत वेगे धावला कृतांतवत.
वा वा.
शतांची शर्ते पर्वत उचलोनी टाकी आरीवरी.
सज्जनो मायबापो, अशा प्रकारचा वालीचा मुलगा म्हणजे अंगदानं बघितलं. अंगदानं त्या ठिकाणी शंभराच्या शंभर एकदाच असणारं पर्वत उचलले आणि त्या वज्रद्रष्टावर टाकले महाराज. काय होते बोला महाराज?
पर्वतात पर्वतासरी ते क्षणी राक्षस मारिले एका अक्षहिनी.
वा वा.
अशुद्धे करुणी धरणी पूर वाहती धडधडा.
सज्जनो मायबापो, वालीचा मुलगा अंगदानं पर्वतानं एक अक्षयणी दळ असणारं मारले महाराज, कमी मारलं नाही. आणि मग त्या ठिकाणी मायबापो त्या असणाऱ्या त्या अंगदाचा विजय होऊ लागलाय, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.
मग तारा तनये ते अवसरी उचलिला बहुशृंगाराचा गिरी.
वा वा.
भिरकाविला वज्रदृष्टीवरी परमवेशे ते धवा.
आणि मग तारा तनये ते अवसरी, तारा मातेचं तनये म्हणजे रत्न, लेकरू म्हणजे ते अंगद बर काय. आणि त्या अंगदानं काय केलंय महाराज, बृहस्रया नावाचा श्रृंगा नावाचा एक पर्वत होता आणि तो पर्वत असणारा उचलले आणि उचलून वज्रद्रष्टाकडे पळत चालले. पळत जाऊन काय करते महाराज ऐका.
तो राक्षस सोडून या बाण क्षण लागता केला चूर्ण. आयशा अंगदे देखुनी महावृक्ष उन्मळीला.
सज्जनो मायबाप, वज्रद्रष्टानं तेवढा मोठा पर्वत एका अर्धा क्षणामध्ये मोडून चकनाचूर केलं महाराज. आणि मग अंगदानं काय केलंय, मोठं भारी वृक्ष घेतलंय. वृक्ष घेऊन काय केलंय पुढच्या वेळेत महाराज,
परमप्रतापी वाळी नंदन भुभुकार्य गर्जवित गगन.
वा वा
वृक्ष घाया सरसा प्राण वज्रदृष्टीचा घेतला.
राजा रामचंद्र भगवान की. सज्जनो माबापो, परम प्रतापी वालीनंदन बरं काय बुबुकार गर्जना केलंय आणि वज्र त्या वृक्ष घायनं त्या वज्रद्रष्टाचं प्राण घेतलंय. अशा प्रकारचं कार्य त्या अंगदानं केलेले आहे.
शरीर झाले शतचूर्ण मही भिजली अशुद्धे करुण.
वा वा
जैसा रगडिता मतकुन न उरेची काही उरी.
सज्जनो माबापो, वज्रद्रष्टा नावाच्या राक्षसाचं शरीर असणार त्या ठिकाणी काय झालंय, शंभर चूर्ण झाले, शंभर तुकडे झाले आणि सर्व पृथ्वी असणारी त्या रक्तानं पूर वाहू लागला. रगडत असणारं मतकुन म्हणजे जसं आपण चिरट मारते तशा प्रकारचं त्या अंगदानं त्या वज्रद्रष्टा नावाच्या राक्षसाला मारलेलं आहे.
तो तो अंकपण दळभारे करुण रणाशी आला न लागता क्षण. तेने सोडिले असंख्य बाण कपी चक्रावरी पय.
आणि मग त्या ठिकाणी अकंपन नावाचा एक राक्षस होता, ते असणार आपलं दळबार घेतलंय आणि तिथं घेऊन आले. माय कुठं आलंय, त्या सोळाचळ पर्वताच्या ठिकाणी युद्ध कराया. आणि मग त्या ठिकाणी त्या अकंपन नावाचा राक्षस येऊन काय करायलंय महाराज बोला.
सिंह चपेटे देखुनी वारण तेवी पातला सीता शोक हरण. वृक्ष घाते करुण रणी अकंपन विदारिला.
राजा रामचंद्र भगवान की. सज्जनो मायबापो, त्या ठिकाणी राक्षसाला सिंह चपटे देखुनी वारण, वारण वारण म्हणजे हत्ती. सिंहाच्या त्या ठिकाणी दरीमध्ये हत्तीला बघितलं तर त्या ठिकाणी महाराज ते जसं सिंह धावत जाते तशा प्रकारचं सीताशोक हरण, वृक्ष घाते करून वृक्षाच्या घायानं असणारं सीताशोक हरण, सीता मातेला लागलेला शोकाचा हरण करणारा म्हणजे मारुतीराया एकाच वृक्षानं त्याला मारलं, अकंपन नावाच्या राक्षसाला. बरं काय, मारुतीरायाला दुसरं नाव फुकटचं आलंय, फुकटचं आलं नाही मेहनतीचं आलंय, ते म्हणजे सीताशोक हरण. बरं काय, बोला महाराज.
राक्षस दळी राक्षस दळी हाहाकार शोकार्णवी दशकंधर.
वा वा.
मग तयास शांत ज्येष्ठ कुमार शक्रजीत नाम जया.
सज्जनो मायबाप, राक्षसाचे लोक मरू लागल्यामुळं राक्षसाचा मालक म्हणजे तो रावण, आणि रावण असणारा त्या ठिकाणी दुःख करू लागलेला आहे. चिंता लागली, सगळे गेले ते मराले, गेले ते मराले, गेले ते मराले. बघा कवा मरते मायबाप, तुम्हाला सांगतो बरं काय, देवाचा कोप झाला की अशा प्रकारची अवस्था होती मायबाप.
बरं काय, देव जर आमच्याकडे देव झाला पाठमोरा निस्ते विघ्न येती घरा. बरं काय, देवाचे पाठमोर झाली की विघ्न येतात माय. म्हणून देवाबद्दल आपण कधी आळस करू नये, देवाच्या कार्याला आळस करून घरी बसू नये. बरं काय माय बापो. आणि म्हणून असणारं रावणाला चिंता लागली. आणि रावणाचा मोठा मुलगा ज्येष्ठ, ज्येष्ठ म्हणजे मोठा, तो म्हणजे इंद्रजित. आणि इंद्रजित आपल्या बापाकडे बघितलं, आपला बाप दुःखी आहे. बघा माय बापू, राक्षसाचं लेकरू आहे पण विचारवंत आहे. मायबाप हो, बारकाईनं चिंतन करा, तुम्ही आम्ही काय करायला हो. बरं काय. आणि इंद्रजितानं आपल्या बापाजवळ गेलंय, जाऊन काय म्हणाले बोला महाराज.
म्हणे राया तू चिंता न करी, तुझे शत्रू समरभूमीवरी.
वा वा.
आजी पौडून निर्धारी शक्रजित तरी नाम.
आणि म्हणून आपल्या वडिलांना म्हणाले, बाबा तुम्ही चिंता करू नका बरं काय, तुमचे जे काही वैरी आहेत ते समरांगणामध्ये आज असणार त्या ठिकाणी संपून टाकील. बघा लेकरू आपल्या बापाला म्हणाले बरं काय, लेकरं एवढे मोठाले झालेत तरी बापाचं असणार त्या ठिकाणी तरुण पण गेले काय महाराज. बारकाईने चिंतन करा, रावण कशामुळे मरालाय? याच्यामुळे मरालाय महाराज. यानं म्हातारा झालाय तरी कारभार पण द्यायलाय काय देना हालाय. होय माय, बाईला माझ्या सहा चार सुना आहेत आणि आपण तर म्हातारं पिकलं पांगुळ झाल्या तरी काय कमरेची चाबी काढून सुनाच्या हातात देईना आल्या, है की नाही? मग आपलं भलं होईल काय महाराज बोला.
नाही तरी मी जैसा जंत पोटाशी आलो यथार्थ.
वा वा.
मग असंख्य दळासहित असंख्य दळासहित इंद्रजित जनका नमोनी निघाला.
जनका नमुनी निघाला. रावणाच्या कुळामध्ये जन्मलेला इंद्रजित, त्या इंद्रजिताला पाया पडायचं कळालंय महाराज. तुम्ही आम्ही माणसाच्या जन्माला आले, आम्हाला पाया पडायचं कळालं नाही. बरं काय, बापाला सांगितलंय, बापा जर मी असणार त्या ठिकाणी जे काही वैरी आहेत वैऱ्याला निवटून आलो तरच असणार मी तुझा मुलगा आहे, वैरेला संपून आलो तरच तुझा मुलगा आहे, नाहीतर तुझ्या पोटी जंतू जसं जन्माला येते मायबाप हो तशा प्रकारचा आहे. एवढं म्हणलंय. आणि इंद्रजित बापाच्या पाया पडलाय महाराज, बापाचं दर्शन घेतलंय, वडिलाचं दर्शन घेतलंय. तुम्ही आम्ही दर्शन घ्यायला काय बघा, बारकाईने चिंतन करा मायबापो. जर तुम्ही आम्ही जर आमच्या आई वडिलाचं दर्शन घेऊन बाहेर जात नसाल तर काही अर्थ नाही मायबापो. म्हणून रामायण ऐकायचं असते मामा, आणि म्हणून रामायण ऐकावं आणि रामायण आचरणात आणावं. बोला
असंभाव्य सेना सागर रणमंडळाशी आला सत्वर. तव ते अपार वानरवीर रण पंडित प्रतापी.
सज्जन मायबापो, असंभाव्य असणारी सैना होती इंद्रजिताची, रणपंडित असणारा तो इंद्रजित होता. आणि तो इंद्रजित कुठं आलाय मामा? त्या रणयुद्धाच्या ठिकाणी आलाय. येऊन काय केलंय महाराज बोला.
घेऊन शिळा तरुवर असुरात मिसळले वानर.
जैसे वा वायसा माझी सुंदर राजहंस मिसळले.
सज्जनो मायबापो, वानर लोक शिळा शिळा तरुवर दगड घेतले, मोठे वृक्ष घेतले आणि राक्षस लोकांमध्ये मिसळले. इथं एक उदाहरण दिलेले आहे. ज्याप्रमाणे असणारा राजहंस पक्षी कावळ्यामध्ये मिसळले तशा प्रकारचं हे वानर लोक या राक्षस लोकांमध्ये मिसळलेले आहेत. बरं काय, आणि म्हणून असणार काय होते बोला महाराज.
किंवा गारा माझी हिरे मिसळती जैसे एक सरे, तैसे वानर प्रतापे थोरे आसुर दळी चौताळती.
सज्जनो मायबापो, ज्याप्रमाणे असणार किंवा असणार
किंवा गारा माझी हिरे मिसळती जैसे
किंवा गंगा गाऱ्यामध्ये असणारे हिरे असतात तशा प्रकारचं वानर लोक असणार त्या ठिकाणी मध्ये गेलेले आहेत. असा प्रकार असणारा झालेला आहे.
कपीचा प्रताप आगळा देखून इंद्रजित रथ लोटीला.
वा वा.
वाळी पुत्र धाविनला महापर्वत घेऊनी.
सज्जनो मायबापो, कपीचा प्रताप आगळा वेगळा आहे आणि त्यावेळेस इंद्रजितानं बघितलंय बरं काय, आणि बघितल्यावर त्या ठिकाणी रथ समोर केलंय आणि अंगदाने समोर आलंय महाराज. अंगद असणारा वालीचा मुलगा होता, काय केलंय त्याने येऊन बोला महाराज.
जंबुमाळी प्रतापी वीर त्यावरी धावला वायू कुमार.
कुमाराम.
विधून माळी यावरी सुश्वर सुग्रीवाचा उठावला.
सज्जनो मायबापो, जम्मू माळी असणारा त्या ठिकाणी अतिशय वीर होता आणि त्याच्यासोबत असणारा युद्धून माली आणि मग त्या ठिकाणी राजा सुग्रीव काय काय करायला येता बोला.
जंदनामी असुर प्रबळ त्यावरी धावे वीर नळ. परम मांडले रणमंडळ हाके निराळ गरजतसे.
वा वा. जंग नावाचा एक असुर होता, त्याच्यावर असणारा नळ वीर नळ असणारा धावला. परम मांडले रणमंडळ, युद्ध चलाले महाराज, घनघोर असणारे युद्ध चलाले है की नाही. त्या युद्धामध्ये कोणी असणार इकडं तिकडं बघत होत नव्हतं, फक्त रा, राक्षस लोक वानेराला बघत होते आणि वानेर लोक राक्षसाला. बोला महाराज.
वानर राक्षसाची प्रेते एके ठाई पडली अगणिते.
वा वा.
जैसे खडे आणि मुक्ते एके छाई विखुरली.
सज्जनो मायबापो, खडे आणि मुक्त ज्याप्रमाणे एका ठिकाणी पडतात तशा असणारे राक्षस आणि वानर लोकांचे प्रेते पडलेले आहेत. एवढं असणारे युद्ध त्या ठिकाणचं आहे महाराज. बोला.
हनुमंते पायांतळी घालून चिरीला जंबू माळी.
वा वा.
विधून माळी ते काळी सुषेण आटोनी मारिला.
सज्जनो मायबापो, हनुमंतानं त्या ठिकाणी पायाखाली जम्मू माळीला चिरलंय बरं काय, आणि त्या सुषेण वैद्यराजनं विद्युत माळी नेला. अशा प्रकारचं सुषेणानं असं असणार त्या ठिकाणी युद्ध केलेलं आहे.
निळे जंद मारिला ते क्षणी तो असता गेला वासर म्हणी. अंधारे कोंदली रंज रजनी कोणाशी कोणी न देखे.
सज्जनो मायबापो, निळ असणारा जंग नावाच्या असणाऱ्या त्या ठिकाणी राक्षसाला मारलं. रात्र झाली, अंधार घनघोर झाली, कोणी कोणाला दिसणं आले, दिसणं गेल्यानं काय म्हणून माराले बोला.
कोण रे कोण आसुर पुसत कपी म्हणती आम्ही रामदूत.
दूत.
आसुर वीर विकस्मात घाय म्हणती सरिसाची.
सज्जनो मायबापो, अंधार किट बनल्यावर त्या ठिकाणी राक्षस लोक म्हणत होते, कोण रहो कोण वसतो, त्याने सांगत होते आम्ही रो राम रामाचे दूत आबर काय, एवढं म्हणलं की राक्षस मारायचं. आता येईन काय विचारत होते बोला महाराज.
कोण रे कोण पुस्ती वानर जे म्हणते आम्ही आसुर, घाय हानुनी कपीवर करीती चूर राक्षसाचा.
वा वा. सज्जनो मायबापो वानेर लोक असणारे त्या ठिकाणी म्हणत होते तू कोण आहेस बर काय, एवढं म्हणलं की त्याने सांगत होते मी राक्षस हो. मग वानेर असणारे त्याला अंधारात मारत होते. असा प्रकार असणारा तिथला होता महाराज. बोला.
सवेच उदय पावे अत्री पुत्र आनंदले सकळाचे नेत्र, परिवानर वीर आणि वार आटिले आसुर पराक्रमे.
वा वा. सज्जनो मायबापो मग त्या ठिकाणी सूर्य निघाला. सूर्य निघाल्यावर एकमेकाला बघले आणि एकमेकाला बघल्यावर पुन्हा युद्ध चालू झालं. आता काय होते बोला महाराज.
मग ते शक्रजित ते वेळा रथासहित सेनेतून उडाला, जळ जलद जाळात काल पाला वर्षो लागला सर्प बाण.
वा वा. सज्जनो मायबापो शक्रसूत म्हणजे त्या ठिकाणी इंद्रजित असणारा अचानक मध्ये आकाशपंथानं उड्डाण केली बरं काय. जलद जाळ म्हणजे ढगाच्या आडवं गेलंय आणि ढगाच्या आडवं जाऊन तिथं गुप्त रूपाने युद्ध करायलंय. बघा मायबापो राक्षस होतं कपटी आहेत आणि कपटी लोक अशा प्रकारचं कार्य करतात. काही काही कपटी लोक समोर येईनात, दुसऱ्याला समोर करतात आणि भांडण लावतात. मायबापो हे कपट्याच आहे, तवाही कपटी होते ना आता आहेत मामा बरं काय. आपण बाजूला राहतात आणि दुसऱ्यालाच भांडण लावून देतात. कसे लावतात काही पत्ता लागणार येईन मारून घेतात आणि हे बाजूलाच राहतात. तशा प्रकारची अवस्था. इंद्रजित ढगाच्या आडवं गेलाय आणि तिथं जाऊन बाणाचा वर्षाव करायलाय. बोला.
राक्षसाचे कापटे अद्भुत बाण तेच सर्प होत, कपीच्या अंगी संचरत विकळ पडते वीरतेने.
सज्जनो मायबापो राक्षसाचं कपाट कपट आहे बरं काय, ते अतिशय अद्भुत आहे. आणि बाण ते सर्प होऊ लागले आणि ते सर्प बाण येऊन हादळू लागले. अशा प्रकारची अवस्था तिथली झालेली आहे.
मग राम लक्ष्मणावरी सर्प बाण सोडी शक्रारी, अयोध्यानाथ ते अवसरी चहूकडे पाहे तटस्थ.
वा वा. सज्जनो मायबापो राम असणारा लक्ष्मणावर असणारं त्या ठिकाणी बघितलं, सर्प बाण असणारे कुणीकडून आले ते कळच ना आले महाराज. रामालाही कळणं आलंय, लक्ष्मणालाही कळणं आलंय, वानर लोकांनाही कळणं आलंय माबापो बरं काय. आणि म्हणून असणारं त्या ठिकाणी चिंतातूर झाले आणि कपी असणारे त्या ठिकाणी रामचरण चरणाकडे असणारे धावत जाऊ लागले, विकळ असणारे होऊन पडू लागले. अशा प्रकारची अवस्था झालेली आहे.